आज मी तुमच्यासोबत आलू पराठ्याची रेसिपी शेअर करणार आहे, पण ही रेसिपी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, म्हणूनच या रेसिपीचं नाव देखील थोडं वेगळं आहे, आलू बन पराठा. रेसिपी जरी हटके असली तरी भरपूर पौष्टिक देखील आहे. मुलांच्या टिफिनमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या भुकेसाठी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आलू बन पराठा बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण नेहमी चपाती बनवतो तेच हे गव्हाचं पीठ आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी अर्धा टीस्पून यामध्ये मी ओवा घालत आहे. ओवा पिठामध्ये घालण्याच्या आधी आपल्याला अशा प्रकारे हातावर थोडं चोळून घ्यायचं आहे आणि मगच पिठामध्ये घालायचं आहे. आता घेतलेले सर्व जिन्नस आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने हे जिन्नस तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. इथे आपलं हे सर्व जिन्नस मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. 2 टेबलस्पून इतके मी तूप घालणार आहे. तूप आपल्याला पिठामध्ये घालायचंच आहे, कारण या तुपामुळे आपला जो हा पराठा आहे तो छान खस्ता होणार आहे. आता काय करायचं आहे की मस्त असं हातानेच आपल्याला हे जे तूप आहे छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच तूप सर्व पिठाला व्यवस्थित लागले पाहिजे अशा प्रकारे आपल्याला हे तूप आहे पिठामध्ये चोळून घ्यायचं आहे. आता पिठाला छान तूप चोळून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला पीठ मळताना एक काळजी घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी जसं सैल पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ सैलसर मळायचं नाही किंवा अगदी घट्टही पीठ मळायचं नाही. अगदी मध्यम घट्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपल्याला अजिबात कंटाळा न करता हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे बघा माझं हे पीठ मळून झालं आहे. जास्त सैलसर किंवा अगदी घट्ट देखील हे पीठ मळलेलं नाही. आता यावर आपल्याला झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटं हे पीठ बाजूला ठेवायचं आहे. हे पीठ रेस्ट होत आहे तोपर्यंत काय करायचं आहे, स्टफिंगची तयारी करायची आहे. इथे मी 5 उकळलेली बटाटे घेतलेली आहे. बटाटे किसून घेत आहे. तुमच्याकडे जर का मॅशर असेल तर मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेऊ शकता. मी अशा प्रकारे इथे बटाटे किसून घेतलेली आहेत. सर्व बटाटे माझे किसून झालेली आहेत. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. पाव कप इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आल्याचे किस घालायचं आहे. 1 इंच आलं घेतलं होतं, बारीक किसून घेतलेलं आहे. तुम्ही आल्याची यामध्ये पेस्ट देखील घालू शकता. यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट घालायचे आहे. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे मी 1 टीस्पून इतकं लाल तिखट घेतलेलं आहे. थोडीशी हळद घातलेली आहे, अगदी पाव छोटा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 टेबलस्पून इतकी मी यामध्ये धने पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि या व्यतिरिक्त यामध्ये दुसरे कोणतेही मसाले आपण घालणार नाही. अगदी कमी मसाल्यांमध्ये आपण हे आलू बन पराठ्याचं जे स्टफिंग आहे ते बनवणार आहोत. पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये आमचूर पावडर घालू शकता किंवा लिंबाचा रस देखील यामध्ये पिळून घालू शकता.
तुमच्याकडे जर इतर भाज्या असतील तर त्या देखील यामध्ये तुम्ही घालू शकता, जसं फ्रोझन मटर किंवा यामध्ये जर सिमला मिरची तुम्हाला घालायची असेल किंवा गाजर घालायचे असेल तर ते देखील किसून घालू शकता. मी इथे नेमकेच मसाले घातलेले आहेत, त्या व्यतिरिक्त यामध्ये दुसरं कोणतेही जिन्नस घातलेले नाही, तरी देखील आपला हा आलू बन पराठा खायला खरंच खूप भारी लागतो. आता बघा, बटाट्याच्या किसामध्ये आपण जे मसाले घातलेले आहेत आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे आणि इथे आपला आलू बन पराठ्याचा हे जे स्टफिंग आहे ते तयार झालेले आहे. आता काय करायचं आहे, आपण जे बाजूला रेस्ट करायला ठेवलेलं पीठ आहे ते एकदा पुन्हा मळून घ्यायचं आहे. एकाच सेकंद पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला त्याचे मध्यम आकाराचे गोळे तयार करायचे आहेत. गोळे तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की अगदी लहान गोळे आपल्याला तयार करायचे नाही किंवा मोठे गोळे देखील बनवायचे नाही. आपल्याला ना फुलक्याच्या आकाराचे पोळ्या लाटायच्या आहेत, तर त्या हिशोबाने तुम्हाला हे गोळे बनवायचे आहेत. इथे मी मध्यम आकाराचे हे गोळे बनवलेले आहेत. आता बघा, इथे आपलं स्टफिंग देखील तयार झालं आणि गोळे देखील बनवून घेतलेले आहेत. तर यानंतर आपल्याला काय करायचं आहे की हे जे गोळे आहेत त्याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आता इथे मी एक गोळा घेतलेला आहे, थोडं याला पीठ लावून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला पोळी लाटायची आहे. पोळी लाटताना अगदी पातळ पोळी बिलकुल लाटायची नाही, मध्यम जाडीची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा, एवढ्या आकाराचे ह्या पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. अशाच आपल्याला सर्व पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या ह्या पोळ्या देखील लाटून झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, अशा प्रकारे आपल्याला एक वाटी घ्यायची आहे. वाटी शक्यतो थोडे मोठ्या आकाराची घ्यायची आहे. त्यावर अशा प्रकारे एक पोळी आपल्याला ठेवायची आहे. मी ना स्टफिंगचे देखील गोळे करून घेतले होते. आता एक गोळा घेतला आहे, त्याला थोडं असं अलगद हाताने चपटा केला आहे. आता तो गोळा आपल्याला अशा प्रकारे पोळीवर ठेवायचा आहे. तर आपला आलू बन पराठा आणखी चविष्ट होण्यासाठी यावर काय करायचं आहे की बारीक चिरून घेतलेली मी यावर मिरची घालत आहे. तुम्ही हा जर पराठा लहान मुलांना खाण्यासाठी देणार असाल तर यावर तुम्ही मिरची घालू नका. यामध्ये तुम्ही बारीक चिरून घेतलेला कांदा देखील घालू शकता. आलू पराठ्यामध्ये कांदा देखील छान लागतो. तुम्ही बारीक चिरून घेतलेला कांदा देखील यावर थोडा घालू शकता. आता यावर मी चीज घालत आहे, कारण की आपला हा आलू बन पराठा हा चीझी आहे, यासाठी यावर मी चीज घालत आहे. आता चीज तुम्हाला कमी अधिक जितके घालायचे असेल त्यानुसार तुम्ही घालू शकता. त्यानंतर सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. आता यामध्ये स्टफिंग आपलं भरून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, ही जी वाटीची कडा आहे ना, याला आपल्याला पाण्याचं बोट लावायचं आहे आणि यावर आपल्याला दुसरी पोळी ठेवून आपल्याला हा पराठा पॅक करून घ्यायचा आहे. हलका असा वरून आपल्याला दाब देऊन ह्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला काढायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे हलका दाब देऊन ही जी कडा आहे ना ती मी काढून घेतलेली आहे. आणि इथे आपला मस्त असा आलू बन पराठा तयार झालेला आहे. थोडं कडेला हाताने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तळताना हा पराठा ओपन होणार नाही.
हे बघा, अशा प्रकारे मी सर्व कडा व्यवस्थित दाबून घेतलेल्या आहेत, म्हणजे बंद करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, हा पराठा आपल्याला तळ हातावर अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि हलका असा आपल्याला दाब द्यायचा आहे. जास्त जोर लावायचा नाही, नाहीतर हा पराठा फाटू शकतो. आहे ना मस्त अशी युनिक अशी ही रेसिपी. आता आपला हा पराठा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण दुसरा पराठा देखील बनवून घेणार आहोत. इथे माझे सर्व पराठे बनवून झालेले आहेत. आता यानंतर इथे मी एका पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आपल्याला हे पराठे डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करायचे आहेत. पराठे छान खस्ता होण्यासाठी आपल्याला पराठे तळताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. एका बाजूने एखाद मिनिट आपण पराठा छान तळल्यानंतरच त्याची दुसरी बाजून उलटून घ्यायची आहे आणि हलका असा वरून दाब देत आहे. याच्यामुळे काय होतं की या पराठ्याचा छान असा इवन शेप येतो. अगदी या पराठ्याचे कॉर्नर्स देखील आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. पराठा तळताना ना आपल्याला गॅसची फ्लेम बिलकुल वाढवायची नाही. आपल्याला लो टू मीडियम फ्लेम ठेवूनच हा पराठा छान तळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला हा पराठा छान खस्ता होतो. इथे मस्त असा हा पराठा बघा, पराठ्याचा रंग बघा छान असा गोल्डन झालेला आहे. आता पराठा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे मी दुसरा पराठा देखील आता तळून घेणार आहे. पराठा एका बाजूने आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. छान असा हलका गोल्डन ब्राऊन रंग आला की आपल्याला दुसरी बाजू उलटून घ्यायची आहे. पराठ्याचे जे कॉर्नर्स आहेत ना ते देखील आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा ह्या पराठ्याच्या कडा आहेत ना त्या व्यवस्थित तळल्या जात नाही. मग त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला पॅन ना अगदी हलका असा बघा अशा प्रकारे उचलून घ्यायचा आहे, म्हणजे हे तेल खाली येतो. मग या तेलामध्ये आपल्याला अशा प्रकारे ह्या कडा तळून घ्यायच्या आहेत. ही क्रिया करताना ना अगदी सांभाळून करायचं आहे. इथे बघा तुम्ही एका वेळेला दोन दोन पराठे देखील तळू शकता. इथे मी हा छोटा पॅन घेतला आहे म्हणून मी एक एक पराठे तळून घेत आहे. इथे माझे सर्व पराठे तळून झालेले आहेत, आपल्याला काढून घ्यायचे आहेत. इथे माझे बनवलेले सर्व पराठे तळून झालेले आहेत. छान असा याला गोल्डन रंग आलेला आहे बघा, खूप मस्त असे दिसत आहे आणि तितकेच ते खस्ता देखील झालेले आहेत. आता हे पराठे सॉससोबत हिरव्या चटणीसोबत खायला खूप अमेझिंग लागतात. उन्हाळ्यात व्यवस्थित भूक लागत नाही, मुलं खाण्यासाठी कंटाळा करतात, काहीतरी वेगळं खाण्याची त्यांची डिमांड असते. तर यासाठी खस्ता आणि चीजी आलू बन पराठा तुम्ही बनवून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattala सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा, म्हणजे ज्या वेळेला मी नवीन रेसिपी अपलोड करते तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील आणि तुम्हाला देखील माझ्या नवीन रेसिपी बघता येतील. नमस्कार.